नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे मे महिन्याचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले आहेत आणि या वाटपासंदर्भात महाराष्ट्र शासनाने एक अधिकृत शासन निर्णय 28 एप्रिल 2025 रोजी जाहीर केलेला आहे. आणि यामध्ये विशेष सहाय्य योजनेतील, म्हणजेच विशेष सहाय्य योजना कोणती, तर sanjay gandhi niradhar yojana, या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश दिलेला आहे. आता जे मे महिन्याचे जे पैसे राज्य सरकारकडून मान्य झालेले आहेत किंवा जाहीर झालेले आहेत, हे पैसे फक्त DBTच्या माध्यमातून हे त्यांच्या बँकेत जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी राज्य सरकारने दिलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाच्या बाबी स्पष्ट केलेल्या आहेत. याच शासन निर्णयामध्ये मी तुम्हाला राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले हे सर्व पैसे म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि आता मे या पाचही महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वन टाईम कधी येणार या संदर्भात तारीखसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जो शासन निर्णय जाहीर केला आहे यामध्ये राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर श्रावणबाल सेवा राज्य निवृत्त वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून जे अर्थसहाय्य केलं जातं हे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे असा राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. आणि यामध्ये राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाल सेवा राज्य निवृत्त वेतन योजना, त्याचबरोबर केंद्र सरकारच्या ज्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाल, त्याचबरोबर निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या सर्व ज्या योजना आहेत त्या योजनांचे माहे मे 2025चे म्हणजे कोणते मे महिन्याचे पैसे, मे 2025चे जे पैसे आहेत म्हणजे जे मे महिन्याचे जे 1500 रुपये आहेत हे 1500 रुपयेचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेले स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे मे महिन्याचे जे 1500 रुपये जे राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत ते पैसे राज्य सरकारकडून बँकेमध्ये ट्रान्सफरसुद्धा झालेले आहेत. म्हणजे जी बँक आहे कोणती, स्टेट बँक ऑफ इंडिया. आता या ठिकाणी मी तुम्हाला थोडंसं समजावून सांगतो. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे काय, SBI.
SBI ही जी बँक आहे या बँकेमध्ये राज्य सरकारने या विशेष सहाय्य योजनेसाठी म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी एक स्वतंत्र खातं उघडलेलं आहे आणि त्या स्वतंत्र खात्यामध्ये म्हणजे या योजनेचा पैसा एकत्रित या खात्यामध्ये जमा होतो आणि खात्यामध्ये जमा झाल्यानंतर ते संबंधित विभागाला टप्प्याटप्प्यामध्ये वर्ग केले जातात. तर या संदर्भात राज्य सरकारने या ठिकाणी स्पष्टपणे सविस्तर माहिती दिलेली आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून मे महिन्याचे जे पैसे आहेत 1500 रुपये, हे 1500 रुपये हे एकत्रितरित्या स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI बँकेमध्ये वर्ग करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने खालील तक्त्यानुसार म्हणजे काय, तर या ठिकाणी मागणी क्रमांक असतो. कोणतेही योजनेचे पैसे हे मागणी क्रमांकानुसार एक त्या ठिकाणी एक खर्चाचा आराखडा रेडी केला जातो, एक मुख्य लेखाशीर्ष तयार केला जातो आणि त्या लेखाशीर्षाच्या माध्यमातून हे पैसे त्या बँकेमध्ये किंवा संबंधित विभागाला दिले जातात. तर या संदर्भातच या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून मे महिन्याचे पैसे सुद्धा या मागणी क्रमांकाच्या अनुषंगाने संबंधित बँकेमध्ये वर्ग करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर या अर्थसहाय्याबाबत सहसचिव अर्थसंकल्प सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हे नियंत्रक अधिकारी तसेच अवर सचिव रोख शाखा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हे आहरण व संवितर अधिकारी राहतील. वित्त विभाग शासन निर्णय 12/1/2024 नुसार सदर अर्थसहाय्य बिनशर्त आहेत. म्हणजेच काय, तर ही जी योजना बिनशर्त म्हणजे काय, कोणत्याही प्रकारची योजना कधीच बंद होणार नाही अशा पद्धतीचा 12/1/2023 रोजी एक शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं की संजय गांधी निराधार अनुदान योजना ही कधीही बंद होणार नाही. आणि या संदर्भात अनेक शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहेत, निर्गमित करण्यात आलेले आहेत. या संदर्भात महत्त्वाची बाब या ठिकाणी दिलेली आहे. आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून तुम्हाला एक स्पष्टपणे कळलं की मे महिन्याचे 1500 रुपये राज्य सरकारकडून आता मान्य झालेले आहेत, म्हणजे मंजूर झालेले आहेत. आता प्रश्न हा आहे की हे जे पैसे आहेत हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये कधी येतील? आणि या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून 23 एप्रिल रोजी एक शासन निर्णय जाहीर झाला आणि या शासन निर्णयामध्ये 12 मे, बघा मी काय म्हणतोय लक्षात ठेवा, 12 मे 2025 पर्यंत हे सर्व पैसे म्हणजे ज्यांचे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि आता मे हे सर्व महिन्याचे पैसे ज्या लोकांचे DBT active आहेत, म्हणजे जर समजा एखाद्या व्यक्तीने नोव्हेंबरपासून DBT active केले असेल नोव्हेंबरपासूनचे पुढचे पैसे, एखाद्या व्यक्तीने जानेवारीपासूनचे ॲक्टिव्ह केलं असेल तर जानेवारी महिन्यापासूनचे पुढचे, एखाद्या व्यक्तीने मे महिन्याला त्याचं DBT active केलं असेल, KYC पूर्ण केलं असेल तर मे महिन्याचे, म्हणजेच काय तर यापूर्वीचे जेवढेही पैसे म्हणजे पूर्वीचे जेवढेही पैसे तुमचे बाकी आहेत ते सर्व पैसे तुम्हाला 12 मे 2025 पूर्वी त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश या ठिकाणी दिलेला आहे. आणि या 12 मे संदर्भात मी आपल्या चॅनलवरती या अगोदर अतिशय स्पष्टीकरणासह व्हिडिओ टाकलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने मे महिन्याचे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जे वाटप करण्यासंदर्भात जाहीरनामा किंवा एक शासन निर्णय किंवा एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना अतिशय आनंदाची बातमी आहे की तुमचे मे महिन्याचे पैसे या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. कधीही म्हणजेच 12 तारखेपर्यंत, 12 तारखेच्या अगोदर हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. अशा संदर्भात महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचा शासन निर्णय राज्य सरकारने आज 28 तारखेला म्हणजे आज 28 तारखेला हे पैसे जमा करण्यासंदर्भात शासन निर्णय जाहीर केला. आणि हा शासन निर्णय आणि ही माहिती महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.